नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी श्री दिलीप मोहिते सर आपल्या आवडत्या Shikuanande चॅनलसोबत. विद्यार्थी मित्र हो, स्कॉलरशिप परीक्षेमध्ये मराठी भाषा विषयामध्ये तुम्हाला उज्ज्वल यश संपादन करायचं असेल तर अर्थातच यापूर्वी झालेल्या सर्व बोर्ड प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. मी आपल्या Shikuanande चॅनेलच्या माध्यमातून दोन हजार सतरापासून ज्या काही बोर्ड परीक्षेच्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्या सर्व प्रश्नपत्रिका वरती प्रश्नपत्रिकांवरती स्वतंत्र व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही या चॅनेलच्या माध्यमातून नक्की ते पहा आणि तुमचा जो आत्मविश्वास आहे तो वाढायला नक्की मदत होईल याची मला खात्री आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षेचा फेब्रुवारी दोन हजार तेवीसचा हा बोर्ड परीक्षेचा जो पेपर आहे तर तो त्या ठिकाणी सोडवणार आहोत. मराठी विषयाची परिपूर्ण तयारी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमची होईल याची मला खात्री आहे. प्रत्येक प्रश्नाचं अतिशय सोप्या भाषेमध्ये स्पष्टीकरणासह मी उत्तर दिलेलं आहे. अचूक मार्गदर्शन असेल तर आपल्याला कोणत्याही परीक्षेमध्ये हमखास यश मिळतं आणि मला खात्री आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुमची मराठी भाषा विषयाची तयारी जी आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे व्हायला मदत होईल. चला तर मग आपण ही प्रश्नपत्रिका आणि या प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांची आपण तयारी करूया. विद्यार्थी मित्र हो, दोन हजार तेवीसच्या या प्रश्नपत्रिकेमध्ये विभाग एक हा मराठी भाषा विषयाचा आहे. याच्यामध्ये आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न क्रमांक एक ते तीनसाठी सूचना दिलेली आहेत की खालील संवाद वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायांतून निवडा. तुम्ही सर्वांनी या संवादाचा स्क्रीनशॉट घ्या, तो तुम्ही संवाद व्यवस्थितरित्या वाचा आणि या संवादावर विचारलेले प्रश्न आणि त्यांची उत्तरे नेमकी कशी काढायची ते आता आपण पाहूया. पहा, इथे पहिला प्रश्न विचारलेला आहे, शाळेमध्ये कोणता कार्यक्रम त्या दिवशी होणार नसावा. इथे प्रश्नाचं नीट वाचन शेवटपर्यंत करा. जर प्रश्न नीट समजला तरच उत्तर चांग योग्य प्रकारे तुम्हाला काढता येणार आहे. आता पहा, शाळेमध्ये कोणता कार्यक्रम त्या दिवशी होणार नसावा, तर अर्थातच आपण इथं कोणता कार्यक्रम आहे हे पहिल्यांदा संवादामध्ये शोधूया. तर अर्थातच इथे संवादामध्ये त्यांच्या शाळेमध्ये हा जागतिक हात धुवा दिन साजरा होणार आहे आणि अर्थातच हा जागतिक हात धुवा दिन जो आहे तर तो दरवर्षी पंधरा ऑक्टोबरला साजरा होत असतो. आणि पंधरा ऑक्टोबर या दिवशी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे doctor A P J Abdul Kalam यांची सुद्धा जयंती असते आणि त्यांचा जयंतीचा हा दिवस जो आहे तो आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून सा शाळेमध्ये साजरा करत असतो. आणि मग अर्थातच विद्यार्थी मित्र हो, इथे जे तीन पर्याय दिलेले आहेत तर ते पहा, doctor A P J Abdul Kalam जयंती तर बरोबर आहे, जागतिक हात धुवा दिन हाही कार्यक्रम होणार आहे, वाचन प्रेरणा दिन हा सुद्धा त्या ठिकाणी या दिवशी होणार आहे. परंतु लोकमान्य टिळक पुण्यतिथी की जी एक ऑगस्टला असते तर आपल्याला ती होणार नाही हे आपल्याला इथं लक्षात येईल आणि म्हणून इथं पर्याय क्रमांक चार हे आपल्याला इथं उत्तर निवडायचं आहे. प्रश्न दुसरा आहे की वरील संवादात प्रत्यक्ष सहभागी असणारे व्यक्ती किती, म्हणजे प्रत्यक्ष बोलणारी व्यक्ती जी असेल या संवादातली, तर त्या सगळ्या व्यक्ती ज्या आहेत तर त्यांची नावं आपल्याला काढायची असतात आणि म्हणून जो संवाद दिलेला आहे तो कोण बोललेला आहे हे आपल्याला माहिती असायला पाहिजे आणि कच्चं काम आपण प्रश्नपत्रिकेमध्ये करून घ्यायचं आहे. पहा इथे मी आई मला प्लीज हँडवॉश, आईने आई मला प्लीज हँडवॉश दे ना असं त्या ठिकाणी कोण म्हणालेलं आहे तर प्रमोद म्हणालेला आहे. आता इथं प्रत्येक संवादापुढं मी कोण हे वाक्य बोललेलं आहे ते लिहिलेलं आहे. बघा, प्रमोद, आई, आजी, प्रमोद. तुम्ही सुद्धा ह्या हा संवाद वाचा आणि मग त्याच्या पुढे कोण कुणाचं हा संवाद कुणाचा असावा, कुणाच्या तोंडातून ते वाक्य बाहेर पडलेलं असावं ते लिहा, कच्चं काम करा, म्हणजे तुम्हाला उत्तर बरोबर काढता येईल. पहा पुढचं वाक्य आहे प्रमोदचं, नंतर आजी आहे, नंतर प्रमोद आहे, आजी आहे, बाबा आहेत, सोनाली आहे, काका आहे, सोनाली आहे, बाबा आणि प्रमोद. आता ह्या सगळ्या व्यक्ती जर बघितल्या आपण तर प्रमोद, आई, आजी, बाबा, त्याचबरोबर सोनाली आणि काका अशा एकूण व्यक्ती सहा आहेत आणि म्हणून इथं प्रत्यक्ष सहभागी असणाऱ्या व्यक्ती किती आहेत तर पर्याय क्रमांक दोन सहा. अशा प्रकारे आपल्याला उत्तरं काढायची आहेत. आता इथे प्रश्न तिसरा आहे की वरील संवादात उल्लेखलेला संदेश कोण असावा. आता इथं ज्या संदेशचा उल्लेख आलेला आहे तर तो कोण असावा असा विचारलेला आहे. आता इथं पहा वाक्य काय आहे, अरे संदेशवरून आठवलं, आपला संदेश येणार नाही आज. आता आपला संदेश येणार नाही आज यावरून आपल्याला तो ड्रायव्हर असावा का, प्रमोदचा काका असावा का, निश्चितपणे सांगता येणार नाही, सोनालीचा मामा असावा का, असं चार पर्याय दिलेले आहेत. तर अर्थातच इथं आपल्याला ह्या संदेशचा संदर्भ कोणताच इथे ह्या संवादामध्ये दिलेला नसल्यामुळं आपल्याला निश्चितपणे सांगता येणार नाही की हा संदेश नेमका कोण असावा आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर आहे. आता पहा विद्यार्थी मित्रो, प्रश्न चौथा आहे, खालील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील सहावे अक्षर कोणते. आता अशा प्रकारच्या म्हणी ज्या असतात तर ते आपण इथं जरी वेगवेगळ्या प्रकारचे अशा असे अक्षरं जे आहेत ते चौकटींमध्ये वगैरे दिलेले असतील तरीसुद्धा आपण ही अक्षरं घेऊन त्याचे अर्थपूर्ण शब्द बनवायचे आणि त्या शब्दांपासून कोणती म्हण तयार होते ते बघायचं. आता इथे पहा ही जी म्हण आहे ती कोणती आहे तर आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले ना. आता तुम्ही सुरुवातीला प्रयत्न केल्यानंतर कदाचित ही म्हण तुम्हाला तयार करता येईल. आता आपल्याला इथं काय विचारलं की या म्हणीतील अर्थपूर्ण म्हणीतील सहावं अक्षर कोणतं. आता इथे जर आपण बघितलं तर चा हे ह्या म्हणीतील सहावं अक्षर आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न पाचवा आहे, दारापुढे रेखाटलेली रांगोळी अशी सुबक असायची की पाहणारे तोंडात बोट घालत. अधोरेखित शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द पर्यायांतून निवडा. आता इथं अधोरेखित शब्द कोणता आहे, सुबक. सुबक म्हणजे काय, आखीव रेखीव. आता इथे पहा रंगीत असा त्या ठिकाणी समानार्थी शब्द सुबकचा होणार नाही, स्वच्छ असा होणार नाही. फैनाबाज हा त्या ठिकाणी होईल की फैनाबाज किती सुबक आखीव रेखीव आहे त्याला फैनाबाज हा शब्द वापरला जातो. आणि चौथा ठिपक्यांची हा सुद्धा समानार्थी शब्द असणार नाही म्हणून पर्याय क्रमांक तीन फैनाबाज हे त्याचं अचूक उत्तर आहे. आता प्रश्न सहावा आहे, पुढीलपैकी भविष्यकाळी असलेलं वाक्य कोणतं. क्रियापदाच्या रूपावरून तो काळ कोणता आहे त्या वाक्यातला हे आपल्याला ठरवता येतं. आता इथे पहा, तुझी कोणतीही अडचण असली तरी ती आपण सोडवू, म्हणजे आता भविष्यामध्ये सोडवू असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून इथं बघा हे वाक्य जे आहे ते भविष्य काळातलं आहे. सरपंच अचानक आमच्या घरी आले, आता हे वर्तमान काळातलं वाक्य आहे. गावातील सारेच लोक श्रमदान करत असत, मागची गोष्ट सांगितली म्हणजे भूतकाळ आहे. आणि कायद्यानुसार मुलीला शिकवावेच लागेल म्हणजे भविष्याबद्दल सांगितलेलं आहे. आणि म्हणून हा सुद्धा भविष्यकाळ आहे. आणि म्हणून इथं या प्रश्नाचं उत्तर जे आहे या तर दोन पर्याय येणार आहेत, एक किंवा चार. आता यापैकी कोणताही पर्याय तुम्ही परीक्षेमध्ये लिहिला तरीसुद्धा तुम्हाला त्याचं उत्तर बरोबरच दिलं जाणार आहे. आता इथं ही दोन उत्तरं ह्या प्रश्न क्रमांक सहाची आलेली आहेत. आता प्रश्न सातवा आहे, खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. आता वाक्य कोणतं आहे तर जन्मतःच वाचा दोष असलेल्या बाळाचा यामध्ये काय दोष. अर्थातच इथे पहा दोष, वाचा दोष म्हणजेच काय, दोष इथं उणीव, कमतरता या अर्थानं आलेला आहे की जे मुकी मुलं असतात त्यांच्याबद्दल. तर इथे पहा की व्यंग, अर्थातच व्यंग म्हणजे एखादी उणीव असणं, कमतरता असणं. आता चूक असतात त्या दोषचा अर्थ येणार नाही, संकट येणार नाही, अनिष्ट गुण येणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक येणार आहे की व्यंग. आता आठवा प्रश्न आहे, खाली दिलेल्या ओळींमधील विशेषण कोणते? थंडी आली पेटवा आगटी शेका हात गार. आता इथे आपण जर बघितलं तर थंडी नाम आलेला आहे, आगटी नाम आलेला आहे. आता गार इथे बघा हात गार असं म्हटलेलं आहे, म्हणजे गार हात असं आपण जर करून घेतलं तर हाताबद्दल अधिक माहिती गार या शब्दानं सांगितलेलं आहे, त्यामुळे ते विशेषण आहे. आणि शेका हे सुद्धा त्या ठिकाणी क्रियापद आहे या वाक्यातलं, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे त्याचं काय येणार आहे, उत्तर येणार आहे. आता प्रश्न नववा आहे की पुढीलपैकी कोणता दिवस आपण शिक्षण दिन म्हणून साजरा करतो. आता बघा विद्यार्थी मित्रो, पाच सप्टेंबर जो आहे तर तो त्या ठिकाणी आपण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शिक्षक दिन म्हणून आपण साजरा करतो. चौदा नोव्हेंबर जो आहे तो बाल दिन म्हणून साजरा करतो. चौदा सप्टेंबर हिंदी दिन म्हणून साजरा करतो. अकरा नोव्हेंबर जो आहे डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद यांचा हा पहिले शिक्षण मंत्री जे आहेत त्यांचा जन्मदिवस आहे, म्हणून अकरा नोव्हेंबर हा दिवस शिक्षण दिन म्हणून साजरा करतात, म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक दहा ते बारासाठी सूचना दिलेल्या आहेत की खाली दिलेली बातमी वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायांतून निवडा. विद्यार्थ्यांनी फेडले समाजाचे ऋण. आपण नीट बातमी वगैरे वाचायची आहे. आता ह्या बातमीचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. आता याच्यामध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं जी असतील ती कशी काढायची ते आपण बघूया. की दहावा प्रश्न इथे विचारला की विद्यार्थ्यांनी समाजाचे ऋण कसे फेडले. आता ह्या बातमीमध्ये आपल्याला हे वाक्य आलेलं आहे पहा की दिनांक एकोणीस ऑक्टोबरला स्नेहघर अनाथालयाच्या अध्यक्षा अनघा फेणे यांच्या हस्ते समारोप करताना जमलेला सर्व निधी विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द केला. याचाच अर्थ काय बाळांनो की अनाथालयाच्या अध्यक्षांना हा सुपूर्द केलेला आहे निधी, याचाच अर्थ अनाथालयाला मदत केलेली आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक एक पहा, अनाथालयास मदत करून समाजाचं ऋण जे आहे ते विद्यार्थ्यांनी फेडलेलं आहे. अकरावा आहे प्रश्न, प्रदर्शनाचा कालावधी किती दिवस होता. आपल्याला या बातमीच्या आधारे ते शोधायचं आहे. आपण इथं जर बघितलं तर दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध बालकलाकार सानवी केंद्रे हिच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन झालं, म्हणजे सुरुवात झाली. आणि पहा दिनांक एकोणीस ऑक्टोबरला स्नेहघर अनाथालयाच्या अध्यक्ष अनघा फेणे यांच्या हस्ते समारोप करण्यात आला, म्हणजे शेवट झाला. याचाच अर्थ पंधरा ऑक्टोबर ते एकोणीस ऑक्टोबर हा कालावधी जो आहे तर तो प्रदर्शनाचा आहे. मग पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस असे एकूण पाच दिवस जे आहे तर हे प्रदर्शन सुरू होतं. याचाच अर्थ हा कालावधी जो आहे तर तो पाच दिवसांचा आहे आणि म्हणून इथं पर्याय क्रमांक चार येणार आहे. आता पहा विद्यार्थी मित्र, बारावा प्रश्न विचारला की बातमीचा विषय कोणत्या घटकावर आधारित आहे. आता आपल्याला सहज लक्षात आलेलं असेल की सांस्कृतिक म्हणजे मनोरंजनाचा हा काही कार्यक्रम नव्हता, मनोरंजन नव्हतं किंवा कुठला एखाद्या नृत्याचा वगैरे कार्यक्रम नव्हता, गायनाचा नव्हता, सा राजकीय कुठला कार्यक्रम नव्हता. तर इथे हे सामाजिक काम होतं आणि म्हणून बातमीचा विषय जो आहे तर तो सामाजिक आहे. आता पुढे पहा तेरावा प्रश्न आहे की खाली दिलेल्या वाक्यातील उद्देश्य भाग ओळखा. आता उद्देश्य आणि विधेय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. उद्देश्य म्हणजे काय की क्रिया करणारा जो असतो त्याला उद्देश्य असं म्हणायचं आणि ह्या क्रिया करणाऱ्याविषयी जे सांगितलं जातं त्याला विधेय असं म्हणतात. इथे पहा अनेक संस्कृत शब्द आपण मराठी समजूनच वापरतो. आता इथं क्रिया करणारे कोण आहेत तर आपण आहोत आणि म्हणून इथं पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे की उद्देश्य, कारण आपण बद्दलच हे सगळं सांगितलेलं असल्यामुळं इथं पर्याय क्रमांक दोन आपण हे उत्तर येणार आहे. आता चौदावा प्रश्न पहा की खाली दिलेल्या पर्यायांतून लिंग प्रकारानुसार वेगळा शब्द ओळखा. आता इथं चार नामं दिलेले आहेत की डाळिंबे, बोरे, लिंबे, आंबे. यांचं लिंग म्हणजे आपण जर समजा दिलेलं नाम हे अनेक वचनातलं असेल तर त्याचं एक वचन करून आपण त्याचं काय करायचं, लिंग ठरवायचं. आता डाळिंबे डाळिंब तर ते डाळिंब म्हणून हे नपुसकलिंगी नाम आहे. बोरे ते बोर अर्थातच नपुसकलिंग आहे. लिंबे तर ते लिंबू नपुसकलिंगी हे नाम आहे आणि आंबे तर तो आंबा हे पुल्लिंगी नाम आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. आता प्रश्न पंधरावा आहे की खाली दिलेल्या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल ते पर्यायांतून निवडा. आता पहा वाक्य काय आहे, खराब कागदापासून पुन्हा नवा कागद, शोभेच्या वस्तू मजाच आहे की. अर्थातच इथं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शेवटी उद्गार चिन्ह जे आहे तर ते येणार आहे आणि म्हणून इथं पर्याय क्रमांक तीन जे आहे उद्गार चिन्ह आहे, कारण आपली भावना इथं व्यक्त आपण केलेली आहे. आता सोळावा प्रश्न आहे की खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायांतून निवडा. एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा, अर्थातच आपल्याला माहिती आहे की जिज्ञासा, कुतूहल, त्यालाच आपण एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा असं म्हणतो आणि पर्याय क्रमांक दोन इथं कुतूहल आलेला आहे. आता कोलाहल म्हणजे गडबड, गोंधळ, गोंगाट, प्रतीक्षा म्हणजे वाट पाहणं, दक्षता म्हणजे काळजी घेणं असा त्याचा अर्थ होईल. म्हणजे कुतूहल हा पर्याय जो आहे तो बरोबर आहे. आता सतरावा प्रश्न आहे की पुढीलपैकी पाठाचे नाव आणि लेखक यांची योग्य जोडी असलेला पर्याय निवडा. अशा प्रकारचा प्रश्न जो आहे तो तुम्हाला अगदी तिसरी ते पाचवीची जी पाठ्यपुस्तकं असतात आणि त्या पाठ्यपुस्तकामध्ये मराठी विषयाच्या की जे लेखक, कवी, पाठ पाठ असतील ते पाठ कोणाचे आहेत हे सगळी तयारी करावी लागेल. आता इथे बघा ना, मजेशीर होड्या निर्मला मटक मटकरी. आता इथे जर आपण बघितलं तर इयत्ता तिसरीतल्या मराठी बालभारतीच्या पुस्तकातील हा पाठ आहे आणि त्या मजेशीर होड्याच्या लेखिका ज्या आहेत त्या निर्मला मोने आहेत, म्हणजे ही चुकीची जोडी आहे. आनंदाचं झाड सुशीला शिंदे. आता आपण जर बघितलं तर इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकातील लीला शिंदे यांचा हा पाठ आहे आनंदाचे झाड. आता शेरा सव्वा शेर पॉल रुमाव हे बरोबर आहे की इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकातील हा पाठ आहे आणि त्याचे लेखक जे आहेत ते पॉल रुमाव आहेत. आणि ढोल शंकर पाटील तर अर्थातच आपल्या इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील संजय लोहकरे यांचा हा पाठ आहे, शंकर पाटील यांचा नाही. म्हणजे ही पण चुकीची जोडी आहे आणि आपल्याला योग्य जोडी असलेला पर्याय ओळखायला सांगितलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं अचूक उत्तर आहे. आता प्रश्न अठरावा आहे, खालील वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य वाक्प्रचाराचा पर्याय निवडा. खेळताना मार लागला तरीही मुले. आता इथं बघा, पोबारा करणं म्हणजे वेगानं पळून जाणं, पसार होणं, निघून जाणं, हार मानणं, पराभव मानणं, पर्वा न करणं म्हणजे कुठे काळजी न करणं. आता खेळताना मार लागला तरीही मुलं पर्वा न करता खेळतात असं आपण म्हणू शकतो. याचा अर्थ पर्याय क्रमांक चार हे त्याचं योग्य उत्तर आहे, योग्य वाक्प्रचार हा येईल. आता एकोणीसावा प्रश्न आहे की काकू आल्या असे म्हणताच काकांना घाम फुटायचा कारण त्यांची बायको म्हणजे जणू. आता आपल्याला माहिती आहे लंकेची पार पार्वती प म्हणजेच काय अंगावर दागिने नसलेली स्त्री म्हणजे गरीब स्त्री. त्राटिका म्हणजे काय तर कजा वात्रट स्त्री. गोगलमाय गाय म्हणजे गरीब निरुपद्रवी मनुष्य. आणि भानामती म्हणजे काय जादूगारीन, की जादू किंवा जादूगारीन असं आपण त्याला म्हणतो. मग इथं काकू आल्या असे म्हणताच काकांना घाम फुटायचा कारण त्यांची बायको म्हणजे जणू त्राटिका असं त्या ठिकाणी हा अलंकारिक शब्द इथे बसतो, कजाक स्त्री वात्रट स्त्री या अर्थानं, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे. आता प्रश्न वीस ते बावीस साठी आपल्याला सूचना दिलेल्या आहेत की कविता वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायांतून निवडा. तुम्ही ही संपूर्ण कविता वाचा, त्यासाठी याचा स्क्रीनशॉट घ्या. आता याच्यावरती विचारलेल्या प्रश्नांची उत्तर कवितेच्या आधारे कशी काढायची हे आपण समजावून घेऊया. पहा, विसावा प्रश्न आहे की कवितेत पुढीलपैकी कशाचे वर्णन केले आहे? एक लाटांचे, दोन अंधाऱ्या रात्रीचे, तीन खवळलेल्या समुद्राचे, चार नदीच्या पुराचे. इथे जर आपण बघितलं तर अकराळ विक्राळ झाल्या कशाने, म्हणजेच काय उसळणाऱ्या फेसाळ लाटा अकराळ विक्राळ झाल्या कशाने, म्हणजे समुद्र खवळलेला आहे आणि म्हणून उंचच्या उंच लाटा ज्या आहेत त्या उसळलेल्या आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन. आता एकविसावा प्रश्न आहे की पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला नाही, नाही असं विचारलेलं आहे. मग बघा तम, तम यासाठी कोणता शब्द आलेला आहे तर अर्थातच अंधार आलेला आहे. हर्ष, हर्षसाठी आनंद हा शब्द कवितेत आलेला आहे. जलधी याचाच अर्थ समुद्र हाही शब्द आलेला आहे. पण पाणी या शब्दासाठी मात्र कोणताही समानार्थी शब्द या कवितेमध्ये आलेला नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. आता प्रश्न बावीसावा आहे की कवितेतील वर्णनानुसार पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? की निळ्या सागरात लाटा उसळल्या होत्या. आता आहे का याचं वर्णन? तर आहे, निळ्या सागरी उसळल्या लाटा पहिलीच ओळ आहे. निसर्गापुढे माणसाची ताकद कमी पडते. आता शेवटच्या बघा ओळी की निसर्गाच्या या खेळापुढे मानवाचे सामर्थ्य हरेल.
उसळलेल्या लाटा शांत, सरळ आणि खेळकर होत्या. आता या अर्थाचं ओळ आहे का? तर आहे. शांत, सरळ आणि खेळकर तर होत्या. आणि आता इथं होड्या हेलकावे खाऊ लागल्या, इथं मात्र या, अ, विधानाचं वर्णन करणारी ओळ ह्या कवितेमध्ये नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे उत्तर कशी काढायची हे तुम्ही लक्षात घ्या. आता पहा प्रश्न तेविसावा आहे की गणितातील आकडेमोड करण्यासाठी श्लोकने संगणकाची आज्ञावली तयार केली. आता अर्थातच आज्ञावली, संगणकाची आज्ञावली, अ, हे संगणकाशी संबंधित शब्द आहेत, याची आपण तयारी केलेली आहे. तर कॅल्क्युलेटर म्हणजे गणकयंत्र येणार नाही, कीबोर्ड म्हणजे, अ, कळफलक येणार नाही, सॉफ्टवेअर म्हणजे आज्ञावली हे माहिती आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याचं काय आहे की उत्तर आहे. आता चोवीसावा प्रश्न आहे की बाळासाहेबांनी केलेल्या आदरातिथ्याबद्दल आलेल्या टिंबटिंब त्यांचे कौतुक केले. आता आदरातिथ्य आपण कोणाचं करतो की घरी आलेले जे काही, अ, पै पाहुणे असतील, आपले निमंत्रित लोक असतील की ज्यांना आपण बोलवलेलं आहे, त्यांचं योग्य आदरातिथ्य आपण करतो. मग इथं बाळासाहेबांनी केलेल्या आदरातिथ्याबद्दल आलेल्या पै पाहुण्यांनी त्यांचे कौतुक केले. नातेवाईकांनी, वऱ्हाडी मंडळींनी, कलाकारांनी ऐवजी पै पाहुण्यांनी हा जोड शब्द इथं योग्य ठरतो. आता प्रश्न पंचवीसावा आहे की जसे गाईचं वासरू तसं म्हशीचं. अर्थातच करडू कोणाचं असतं विद्यार्थी मित्र? शेळीचं. लेकरू माणसाचं असतं, कोकरू कोणाचं असतं? मेंढीचं. आणि पारडू अर्थात म्हशीचं असतं. आणि म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्र हो, मला खात्री आहे दोन हजार तेवीसचा हा जो बोर्ड परीक्षेचा पेपर आहे आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला विचारलेल्या मराठी भाषा विषयावर, अ, भाषा विषयावरच्या सर्व प्रश्नांची उत्तरं नेमकी कशी काढायची हे तुम्हाला समजलेलं आहे. अशाच प्रकारच्या सर्व प्रश्नपत्रिकांचा सराव तुम्ही Shikuanandeच्या माध्यमातून नक्की करा, तुम्हाला परीक्षेमध्ये नक्की यश मिळेल. आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. धन्यवाद.